आठ तास पाण्यामध्ये भिजलं, त्याच्यानंतर त्याची साल सोलून काढली आणि आता तेल गरम करून त्याच्यामध्ये मिठाच्या पाण्याचा थोडा शिंतोडा दिला. तेल गरम झालं का नाही हे बघतोय. त्याच्यानंतर तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला ही सोयाबीनची डाळ तळून घ्यायची आहे. छानपैकी आपल्याला नमकीन तयार होईल. कसं तळायचं त्याची पद्धत एक आहे, माहिती थोडी थोडी सांगतोय तुम्हाला, तुम्ही लक्षात घ्यायचं. <clears throat> आपल्याला करा म्हणलं की असं बदकन टाकलं की ह्याला फेस फार येतो, फेस फार आला की कढईतून तेल बाहेर येतं, अंगावर येतं, भडका होण्याची पोळण्याची शक्यता असते. म्हणून तसं न टाकता थोडंसं असं मुठमुठ घ्यायचा. ही ओलं आहे, पाण्याला भडका जास्त असतो, शिवाय सोयाबीन आहे, ओलं आहे, त्यालाही भडका होतो. म्हणून आपण काय करायचं, हे बघा, हे असं थोडं थोडं कडेने टाकायचं. हे असं, हे बघा किती उडायला लागलं, पाणी आहे, ह्याला सुकायला पाहिजे होतं थोडं, पाण्याचा अंश असल्यामुळं जास्त व्हायला लागलं.
चाळणीत ठेवायला पाहिजे होतं.
आपल्याला छानपैकी सोयाबीनचं नमकीन करायचं आहे आणि ते करण्यासाठी आपण तयारी चालू केलेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे. जसं आपण दिवाळीमध्ये बुंदी तळतो, बुंदी का नुकती, आ दोन्ही पण, नुकती किंवा बुंदी, तशा पद्धतीनं ह्याला छान तळून घ्यायचं आहे.
बुंदी.
ती थोडं कच्चं काढतो किंवा चोपून बघून काढतो. ह्याला आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळलं हे ओळखण्याची खूण ही सगळे बुडबुडे ऑटोमॅटिक बंद होतात. जास्त हलवायची गरज नाही किंवा ह्याला जास्त ढवळायची गरज नाही. एकसारखं छान पद्धतीनं हे ऑटोमॅटिक होतं. त्याच्यानंतर आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे आणि आवडीप्रमाणे तिखट मीठ टाकून त्याचं आपल्याला नमकीन बनवायचं आहे. मसाल्यामध्ये तिखट मीठ टाकलं, थोडंसं काळं मीठ टाकलं किंवा त्याला पादेलोण म्हणतात ते टाकलं, चाट मसाला वरून थोडासा जर टाकला तर अधिक चांगल्या पद्धतीचं नमकीन तयार होऊ शकतं. तळून शेंगदाणे आपल्याला टाकायचे आणि त्याची टेस्ट बघायची आहे. हे बघा, आलं आटपत आता, हे ना आलं का नाही, वाजतंय का नाही, वाजतं, छान वाजतं का उभं वाजतं?
हा. कडक.
हम्म आता ही तुम्हाला तळायचं आहे. मी पहिला घाणा करून दाखवतोय, बाकीचं तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे.
त्या दुसऱ्या झाऱ्याने घ्या छोट्या छोट्या झाऱ्याने.
हां, थांबा.
हो. चाल करायचं.
हम्म.
निघेल तेवढं काढू, आहे का नाही?
हो.
हे काढत असताना खूप काळजीपूर्वक काढायचं आहे. भाजलं हे कसं ओळखायचं, कशा पद्धतीनं झालं हे बघायचं आणि ह्याला काढायचं. हम्म, चला झालं.
गॅसवर तेल सांडायचं.
सर, सोयाबीनची डाळ पण करून उकडून घेतली तर जमल ना?
डाळ उकडून नाही घ्यायची, भिजवून घ्यायची.
भिजवून.
हम्म, स्वच्छ आहे का बघा बरं, स्वच्छ आहे का बघा.
काय करायचं? काय तर पकडलं.
पाण्याचा शिंतोडा टाकला,
टाकला.
परत अजून एकदा बघा किती तडतड करतं. पद्धतीनं बंद झालेत. पाणी ह्याच्यामध्ये थोडं ओलसरपणा जास्त असल्यामुळं तडतडतं, त्याला आपल्याला तडतडू द्यायचं नाही. तर ह्या पद्धतीनं कमी झालं, हे बघा थोडंसं आणखी आहे, हे थोडं कमी झालं की आपल्याला काढायचं आहे. जास्त लाल करायचं नाही, जास्त पांढरं शुभ्रही काढायचं नाही. आणि तळलं का नाही ओळखायची खून, हे खळखळ वाजतं, हे बघा आला. आता ह्याला आपण काढून घेतोय.